भक्तीचा अनोखा महिमा! नायगाव येथे कीर्तनात श्वान लीन, जणू प्रत्यक्ष श्रावण भक्तीचा साक्षात्कार. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील प्रसिद्ध घंटे मारुती संस्थान येथे सध्या संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात एक अत्यंत विलक्षण आणि भावूक करणारा प्रसंग पाहायला मिळाला. कीर्तन सुरू असताना एक श्वान थेट महाराजांच्या व्यासपीठाजवळ येऊन बसले. तासभर चाललेल्या या कीर्तनात ते श्वान शांतपणे बसून जणू कीर्तन ऐकण्यात मग्न झाले होते. नायगाव येथील घंटे मारुती मंदिरात मोठ्या उत्साहात भागवत कथा आणि कीर्तन सोहळा सुरू आहे. कीर्तन रंगात आलेले असताना अचानक एक श्वान मंडपात शिरले. कोणालाही त्रास न देता किंवा न भुंकता थेट कीर्तनकार महाराजांच्या अगदी जवळ जाऊन बसले. उपस्थित भाविकांना वाटले की ते थोड्या वेळात निघून जाईल, मात्र कीर्तन संपेपर्यंत ते श्वान अतिशय एकाग्रतेने त्या ठिकाणी बसून होते. महाराजांच्या शब्दांकडे त्याचे लक्ष असल्याचेही जाणवत होते. हा प्रसंग पाहून उपस्थित भाविक भारावून गेले. प्राण्यांमध्येही ईश्वर अंश असतो आणि भक्तीला भाषेची गरज नसते, अशी भावना अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केली. घंटे मारुती यांच्या पवित्र परिसरात घडलेली ही घटना सध्या संपूर्ण मुक्ताईनगर तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. भक्तीचा हा अनोखा सोहळा असल्याचीही चर्चा होत आहे.